NH 3 प्राधिकरण यांच्याकडून कसारा गावाजवळ वाशाळा फाटा येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उड्डाण पुलाच्या येथे रस्त्याचं काम सुरू आहे आणि त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये सर्व कसारा गावातल्या लोकांनी कारण त्या कामाच्या याच्यावरती चिंता व्यक्त केलेली आहे. असं असताना त्या कसारा गावासाठी येणारा जो रस्ता त्यांनी बनवला होता तो पडणाऱ्या मुसळधार पावसाच्यामुळं संपूर्ण खड्डेमय झाला आणि कसारा गावासाठी ज्या गाड्या येतात त्या ठिकाणी मोठमोठे गडर त्या ठिकाणी ठेवण्यात आले आणि तो रस्ता बंद करून पर्यायी रस्ता त्या ठिकाणी देण्यात आला. परंतु तो जो पर्यायी रस्ता दिलेला आहे तो संपूर्णपणे मातीचा असल्यामुळं तो चिखलमय झालेला आहे आणि असा खालीवर आणि खड्डेमय झालेला आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणाहून जेव्हा बस येते किंवा कंटेनर येतात किंवा छोट्या मोठ्या गाड्या येतात तर त्यामुळं त्या ठिकाणावरतून त्या स्लिप मारून त्या ठिकाणी अपघात घडू शकतो. आणि म्हणूनच कसारा गावातल्या सर्व चालक मालक आणि नागरिकांनी कळवलं की आपला जो जुना रस्ता आहे तो रस्त्याचं काम तत्काळ NH 3 क्रमांक 3 प्राधिकरणाने लवकरात लवकर करून द्यावं, अन्यथा तो रस्त्याचं काम जर झालं नाही तर त्या ठिकाणी मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे आणि त्या अपघाताला आपले NH 3 प्राधिकरणचे अधिकारी जबाबदार असतील असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसंच ग्रामपंचायतचे सरपंच प्रकाश वीर यांनीसुद्धा 30/6/2024 रोजी NH 3चे व्यवस्थापक यांनाही निवेदन त्यांनी दिले होतं, परंतु त्या निवेदनाची सुद्धा दखल न घेतल्यामुळं ही सध्या खड्डेमय ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी तत्काळ त्या रस्त्याचं काम करण्यात यावं असं सगळ्यांनी सूचना कळवलेलं आहे. आणि जर रस्त्याचं काम केला नाही आणि जे गटर त्या रस्त्यावरती ठेवलेले ते जर काढले नाही तर भविष्यात जर त्या ठिकाणी काही अपघात झाला तर त्याला NH 3चे क्रमांक 3च्या सर्व प्राधिकरणाचे सर्व अधिकारी जबाबदार राहतील असंही लोकांनी सांगितलं आहे.
येतो मी तुला याची व्हिडिओ.
चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव. तो टर्न मारू राहिला बघ, सरळ चालू. आता बघा मी कशी देतो.
आज कसारा गावात येण्यासाठी वाशाळा बायपास इथून जो महामार्गापासून कसाऱ्यामध्ये डायव्हर्ट होणारा रस्ता तो जर बघितला तर किती खराब आहे. आणि त्या खराब रस्त्यातून जेव्हा आम्हाला गाडी चालवायची असते तर आज आम्ही ड्रायव्हर लोक सर्व एकत्रित इथं आलो आहे आणि इथं पत्रकार साहेबांनी आम्हाला आमच्या समस्याबद्दल विचारणा केली असता आम्ही त्यांना सांगायला आम्हाला वाटतं की या रस्त्याची परिस्थिती बघा, जर त्या रस्त्यावरनं कुठली एखादी वाहन येत असेल तर ते किती धोकादायक आहे, तिथनं ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि त्या ॲक्सिडेंट झाल्यामुळं किती मोठी एक हानी होऊ शकते. याबद्दल शासनाला थोडी गांभीर्य असलं पाहिजे आणि त्याच्यावरती लवकरात लवकर नॅशनल हायवेच्या ज्या संबंधित अधिकारी असेल त्यांनी त्याच्यावरती लवकर.